पहिले पहिले मशीन में बसती थी क्या बजरी.
आता इथं पट्टी काढायची 2 इंचाची किंवा 1.5 इंचाची पाठीमागं पट्टी टाकून घ्यायची लावून. पहिलं अशी शिलाई टाकायची अर्धा अर्धा इंचावर. आपण अर्धा इंच सोडलं होतं ना, उंचीमध्ये 1 इंच, शोल्डरला अर्धा आणि इथं अर्धा. नंतर डापटीप टाकून घ्यायची याला मध्ये. ह्या साईडला घ्यायचं, वरच्या साईडला करचाल. समजायला का सगळ्यांना?
हा, समजलं.
याला जर काठ असन ऑलरेडी असा तर याला दुमडायची गरज नाही.
कोर
हा, जर नसेल तर हे मुडपावं लागेल असं थोडं मुडपून घ्यायचं. 1 इंच फोल्ड करायचं नंतर. नंतर असं फोल्ड करायचं हात शिलाई सोडण्यासाठी 1 इंच. हा, लहान करा.
ऊपर का दबाने का.
आता हे समोरचे टक्स टाकून घ्यायचे.
ऊपर का खटका दबा के फिर ये, हाँ.
दोन्ही बाजूचे. ताई, तुम्ही घालणार आहो नाही?
हां.
कमी घेते, तुम्ही घालणार आहेत म्हणून. पाहून घेतलं मी ह्यांना. यावरती ठेवू. हे जर परफेक्ट आलं एकदम व्यवस्थित तर तुम्हाला हेच येणार.
हा, 13चा.
Prince cut. त्याला फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायची वरून पण.
लय तुकडे.
तुकडे जोडावं लागते.
प्लस का ये कुछ भी है ना, दूसरे भी लगा.
कटोरला आहे आता. इथं पण 1-1.5 इंचाची पट्टी घ्यायची हं. 1 1.25 बसवतो याला. पाठीमागं तेवढं 2 इंचाची घ्यायची. त्याला जर ते काठ असेल तर दीडच घ्यायची.
छोटी करो.
कुठल्या साईडला आहे तुमचे बटणं? गुंड्या गुंड्याच म्हणते, हुक.
डाव्या साईडला.
त्याच्यावर.
जास्त बेलो सकते तिने ज्यादा ड्रेस असणार तिने ना.
असं फोल्ड करायचं तर खाली. सानिया, लक्ष दे. असं त्याला बाहेर काढायचं.
फोल्ड करने का. ये चुप लाने पर खिलाई थी, समझ में आता है अपने बीमार.
साड़ी के पल्लो रहता होय का पता साड़ी क्या बोलती मैं कभी
हे लुक हे डायरेक्ट ठेवायचं.
हाँ.
क्या?
क्या करूँ?
उलटवर ठेवायचा. हुकाची सरळ ठेवल ती त्या लुकची उलटवर ठेवायचं आणि सिंगल घ्यायचं त्याला.
का तो उलटी
आपण कसं त्याचं तुंबडून घेतो, त्याला सिंगल घ्यायचं.
सामने का है ना ये?
वो हुक की पट्टी थी, ये हुक के घर की पट्टी है.
असं. त्याच्यानंतर हे फोल्ड करायचं आणि हे साईड थोडीशी फोल्ड करायचं आणि याच्यावरती ठेवायचं असं.
डबल जाड़ा इथं.
इसको हाथ से लेकर
नहीं करते का जब हुका टाकने का वो.
तिथं लक्ष कसलंच नाही तिथं. झालं का? हे दोन्ही समान आले का बघायचं, कोणचं मोठं लहान ते कट करून घ्यायचं. आलं ना व्यवस्थित? आता शोल्डर जोडायचे.
बाबा नाही बाबा.
शोल्डरवर शोल्डर ठेवायचा. हे सरळ पाठीमागचं आणि हे उलट अर्धा इंचावर.
जाती.
समजायला का?
समजायला.
का नाही?
देखो न तीन चार बात कुछ नहीं, ध्यान ध्यान रखो.
झालं काय? समजलं का एवढं?
समजा.
आस्तीन जोडते ना.
हे असते.
आता ही सुरुवात कुठली आली? ही समोरची बाजू आणि हा पाठीमागं, पाठीमागून जोडायचंय. आता कुठलं जोडू मी? हे चालतं ह्याला?
नाही.
नाही ना?
का तर ह्याच्यावर निशाण केलं की ते पुढचं काय.
हे चालतं का?
हा, चालतं.
हम्म? का बरं चालतंय बरं?
का तर इकडं पाठीमागं.
सानिया, तू सांग. एकच मिनिट. हे का बरं इथं बसवायचं?
वो क्यों बटाने का?
कसं हेच का बसवायचं, ते का नाही बसवायचं? ते दुसरी का असते बसवायचं?
उल्टा सीधा देख के.
कसं?
कैसा उल्टा सीधा देखने? वो देखने का नहीं है.
हे बघायचं. हे हे पाठीमागचं आहे. एकच मिनिट. हे पाठीमागचं आहे, बॅक साईड. हे फ्रंट साईड आहे कमीवाला.
तो सीधे उल्टे को देख के लगाने.
हा, मग आता हे कुठं आले? ही कोणची बाजू आली? बॅक साईड आले ना हे, तर हे बॅक ह्याच्यावरच आलं पाहिजे आणि फ्रंट ह्या फ्रंट वर इकडं.
खड्डा जिधर है सामने का.
आओ.
याचा मध्य काढायचा.
शोल्डर ऊपर आना बराबर.
हे इथंच आलं पाहिजे याच्यावर शोल्डरवर.
गोट
याला असं जोडायचं किंवा सिंगल पण लावू शकता, डायरेक्ट सोपं जातं हे. इथं अर्धा इंच फोल्ड करायचं.
मधून.
समजलं का सानिया? ह्याला अर्धा इंच ठेवायचा फोल्डिंगसाठी. असं फोल्ड करायचं याला. गोट कसा येतो क्रॉस पट्टी घेतल्यास असा, ह्याच्यामध्ये शिलाई, हे डायरेक्ट फोल्डिंग आहे.
ती बी मोठी झाली आहे का नाही?
हा.
मोठं झालं.
नहीं मार रहे हो नो, खाली वो करना
आता इकडून पण मारायचं एक हात शिलाई. हात शिलाई पण करा, नाही तर त्या साईडनं शिलाई पण मारा. असं ह्या टाईपनं मारायचं इथं ह्या साईडला. हात शिलाई करायचं टेन्शन नसतं. आणि जर ह्या साईडनं घेतलं तर मधून हात शिलाई करावं लागतं. समजलं ना मला काय म्हणायचं ते?
समजलं.
कलर.
कलर भी.
इथं एक, इथं एक घर झालं.
दूसरा कलर नहीं।
इथं एक दिसायला काही 1 2 3 झाले. त्याच्या सेंटरमध्ये एक, दोन्हीच्या मध्ये एक, 3 4 झाले. याच्यामध्ये एक, सेंटरमध्ये 5 झाले का? असं ठेवायचं, थांबायचं. परत ह्याला पाठीमागचा घोडावरी करून परत इथं थांबायचं. सरळ लाईन जिथं आपण आखलंय तिथपर्यंत यायचं. घर सोडायचे एक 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 एक.
स्किन
किती आपण सोडलं होतं 1.5 इंच, तर 1.5 इंचावर ठेवायचं आहे. तुम्ही टेपनं घ्यायचं आपण. आणि इथं मध्ये याच्यामध्ये 1च इंच घ्यायचा. आणि दंडघेर बघायचा किती आहे ते. मी आता अंदाजे घेते. समजायला का सगळ्यांना? फिटिंग करायचं समजतंय का? दंड आणि इथं आर्ममध्ये 1 इंच घ्यायचं असं, एकच घ्यायचं. आणि इथं आपण किती वाढवलं तर छातीच्या बाहेर, छातीच्या घडीमध्ये चौथा भाग करून 1.5 इंच, तिथं 1.5 इंच ना ब्लाऊज ठेवून ब्लाऊज राखून घ्यायचं. झालं समजलं का सगळंच?